नमस्कार. आता सगळ्यांच्या समोर सायली अर्जुनचं लग्न होतं आणि आता लग्नाला मधुभाऊ देखील आलेले असतात. मधुभाऊ देखील सायलीला आशीर्वाद देतात. आता सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. हे फक्त आणि फक्त प्रतिमामुळे शक्य झालेलं असतं. प्रतिमा पूर्णाजीला वचनातून मुक्त करते, त्यामुळेच अर्जुन सायलीचं लग्न झालेलं असतं. आता सगळ्यांच्या समोर अर्जुन सायलीचं लग्न होतं. अर्जुन सायली खूपच खुश असतात, मात्र सगळ्यांना खूपच अर्जुन सायलीचा राग आलेला असतो. प्रिया सायलीला नको नको ते बोलत असते, पण प्रतिमा सगळं निभावून नेते आणि शेवटी अर्जुन सायलीचं लग्न होतं. आता लग्न झाल्यावर अर्जुन सायली हे घरी येतात. घरी आल्यावर अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली, आपण आता आपल्या घरी जाऊया. घरी आल्यावर सर्वजण दारात अर्जुन सायलीला अडवतात आणि म्हणतात, या मुलीला आम्ही कधीच घरात घेणार नाही. प्रताप सायलीची बॅग बाहेर फेकून देतो आणि म्हणतो, आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतला आहे की या मुलीला या घरात जागा नाही. तुम्ही कुठेही जा, पण ही मुलगी या घरात येता कामा नये. आता मात्र अर्जुन सायलीला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली नका काळजी करू, आपण दुसरीकडे राहू, पण आता आपण खूप स्ट्रगल केला आहे, इथून पुढे नाही, इथून पुढे आता आपण एकत्रच राहणार. कुणाला किती काही विरोध करू दे, किती आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करू दे, पण आता आपण वेगळं व्हायचं नाही. तेव्हा सायली म्हणते, अहो सर, पण मला आपल्या घरात जायचं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, ती सुद्धा वेळ येईल ना, आपण आपल्या लोकांची सुद्धा मनं जिंकू आणि लवकरच आपण आपल्या घरी जाऊ. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि म्हणते, काही हरकत नाही, या घराने नाही आपलंसं केलं तरी तुम्हाला तुमचं दुसरं घर आहे ना, ते आपलंसं करतंय, चला आता आपण आपल्या घरी जाऊया. तेव्हा लगेच सायली म्हणते, प्रतिमा त्या कोणतं आपलं घर, तू काय बोलतेस? तेव्हा प्रतिमा म्हणते, म्हणजे आमच्या घरी, आमच्या घरी जाऊया. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको प्रतिमा आत्या, आधीच तू आमच्यासाठी खूप काही केलं आहेस, तुझ्यामुळेच आज आमचं लग्न शक्य झालं, आता आमच्यावर अजून तू उपकार करू नकोस प्लीज. तेव्हा प्रतिमा म्हणते, अर्जुन अरे सायली माझी मुलगी आहे, मला माझ्या मुलीसाठी एवढं तरी करू दे ना, तिने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, तिचे आभार तर न भरून निघण्यासारखेच आहेत, मी कितीही काही केलं तरी ते कमीच पडेल, इतकं तिने माझ्यासाठी केलं आहे. मग आता तुम्ही तुमचं नवीन लग्न झालं आहे, तुम्ही आता माझ्या घरी चला, नवीन लग्न झालेली मुलगी लक्ष्मी असते, आता ही लक्ष्मी मी माझ्या घरी घेऊन जाते. तेव्हा लगेच अर्जुन आणि सायली खुश होतात. मग प्रतिमा अर्जुन आणि सायलीला तिच्या घरी घेऊन जाते. आता मात्र प्रतिमाने त्या दोघांना आपल्या घरी आणलंय हे बघून प्रियाला आणि रविराजला मोठा धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, इथेच थांबा, मी आरती आणि माप घेऊन येते. तेव्हा लगेच प्रतिमा सुमनला हाक मारते. सुमन माप आणि आरती घेऊन येते आणि तिथे माप उंबरठ्यात ठेवते आणि प्रतिमा सायलीची आरती करते आणि म्हणते, आता सायली बाळा हे माप ओलांडून आत ये. आता सायली माप ओलांडणार तोच प्रिया पुढे येते आणि सायलीला ढकलून देते. आता मात्र सायलीला ढकलून देणाऱ्या प्रियाच्या प्रतिमा सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली सायलीला ढकलून देण्याची. अर्जुन सायलीला पकडतो आणि प्रतिमा म्हणते, ती याच घरात येणार, ती माझी मुलगी आहे, ती लक्ष्मीसारखी लक्ष्मीच्या पावलांनी याच घरात येणार. आणि शेवटी सायली ही माप ओलांडून घरात येते. सुमन म्हणते, चला वहिनी, आज आपल्या घराला लक्ष्मीची पावलं लागली, कारण नवीन लग्न झालेली मुलगी ही लक्ष्मीसारखी असते, तिची पावलं ही लक्ष्मीची पावलं असतात. आता मात्र रविराज आणि प्रियाला खूपच राग येतो. रविराज काहीच बोलत नाही, कारण प्रतिमाला काय बोलणार. मात्र प्रिया ही रागाने तिथून निघून जाते आणि प्रतिमा अर्जुन सायलीला त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. आता प्रतिमाने अर्जुन सायलीला खूप मोठी मदत केलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.